आज बऱ्याच दिवसांना योग आला भाग्यश्री हॉटेलला भेट द्यायची. दादाकडे आलो. महत्वाचं तर आपल्या मराठवाड्यामधल्या एका युवा उद्योगाची मला आज भेट झाली. मी आभार व्यक्त करतो आणि काहीतरी गोष्टी शिकाय भेटल्या. तर मी काय म्हणतो मित्रांनो, एक लक्षात ठेवा, आपल्या भागातल्या आपल्या मराठवाड्यातल्या माणसाला मोठं करा आणि त्याची साथ द्या. ही लक्षात ठेवा कायम. ही जी उद्योजक असतात ना, ही लय कष्टातून आलेले असते, ती कायम लक्षात ठेवा. आणि तुम्ही एक लक्षात ठेवा, तुम्ही 350 किलोमीटर येऊन जर एखाद्या चांगल्या व्यक्तीला त्रास देत असताल तर त्याच्या मागे ही त्याचा मोठा भाऊ भक्कम साथ आहे, ही कायम लक्षात ठेवा. मला एवढंच. आता ही माझा दादा बोलल.
आपले जलपरीचे भाऊ मोठे भाऊ आहेत. आपल्या भाऊचं मुरुडमध्ये हॉटेल आहे आणि मोठे भाऊ आहेत आपले. कवा बी गरज पडली तर अर्ध्या रातच्याला उभा राहणारे आमचे भाऊ आहेत.
हा, ही कायम लक्षात ठेवा.
हा, ही कायम लक्षात ठेवा.
आपले माणसं मोठे करा, हा,
कारण की आम्ही दोन भाऊ भाऊ असे आहो, अख्खा महाराष्ट्र हलवणार आम्ही दोन भाऊ आहेत फकस.
ही कायम लक्षात ठेवा. हा.
हा, जलपरी hotel bhagyshree आणि hotel bhagyshree.
हा, जलपरी आणि hotel bhagyshree डवचिताना एक वेळेस विचार करा.